नमस्कार. प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा. मी नेहमी म्हणते प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा, पण आज मी खरोखरीच प्रवास दाखवणार आहे की आपलं प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा. आपल्याला मस्ती म्हणजे मजा असं सगळं वाटतं, पण काही लोकांना कशात मस्ती कशात मजा आहे ते बघा. त्यांचा प्रवास, त्यांचं जीवन कसं आहे ते दाखवणार आहे, सांगणार आहे. आता आनंद निधान ही संस्था आहे. या संस्थेने म्हणजे मदत करते कॅन्सरग्रस्त लोक, त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोचवणं किंवा तिथे त्यांना काय सुविधा मिळत आहेत काय गरीब लोकांना, ते सगळं ही संस्था बघते. त्यातून नंतर त्यांनी असा विचार केला, त्याचं ब्रीदवाक्यच हे आहे की वेदनेकडून संवेदनेकडे. म्हणजे त्यानंतर त्यांनी बघितलं इथे तिथे म्हातारी माणसं बसतायत, टाइमपास करतायत, बघत कधी कधी कोणाला सगळ्यांनाच कोणी मित्र असतं असं नाही काय, एकटाच माणूस बसलाय. मग त्यांनी त्यांच्याशी विचारपूस केली की बाबा असं काय, मग बाबा घरी सून असतो, मुलगा असतो, त्यांना एकतर प्रायव्हसी हवी नाही म्हणा तर ते लोक तयार होत आहेत, मग कुठे जाणार, कोणाचं वन रूम किचन आहे, कोणाचं काय, आणि त्यामुळे कसंही झालं तरी मग वयस्कर लोकांची अडचण व्हायला लागते. मग ती लोकं येऊन असे तासन तास बाहेर बसतात. मग त्यांच्यासाठी 2 तास, त्यांच्यासाठी मग असं 2 तास विरंगुळा म्हणून त्यांच्यासाठी सोय करून दिली. तिथे एक जागा घेतली, तिथे आता सगळे येतात, गातात, नाचतात, प्रत्येक सण साजरा करतात सगळं. आणि ह्या सगळ्याचा हिस्सा माझ्या दोघी मैत्रिणी, एक मेधा नाईक आणि एक दीपा भाटकर, ह्या दोघी आहेत. आणि त्यांच्यामुळे मी ही संस्था काय आहे किंवा म्हणजे कसं जीवन आहे, असं पण एक जीवन असतं हे समजून घेतलं. बरं, त्या अगदी माझ्यापेक्षा लहान आहेत, शिवाय त्यांचीही मुलं आहेत, त्यांचाही संसार आहे. संसार करून घरात सासवा आहेत, म्हणजे सगळं पूर्ण परिवार आहे, जॉईंट फॅमिली आहे. आणि हे सगळं करून, घरातलं करून असं, शिवाय बाहेर हे असं करतात, ही संस्था चालवतात. मेधा नाईक सेक्रेटरी आहे आणि दीपा भाटकर खजिनदार आहे. शिवाय याच्यात जर हे व्हायचं असेल, म्हणजे सभासद व्हायचं असेल तर 100 रुपये फक्त महिना आहे. आणि यातून ही लोक मदत करतायत.
आता असं म्हणजे पालघर वगैरे अशा ठिकाणी ज्या वाड्या आहेत, आदिवासी पाड्यात जाऊन त्या तिथल्या मुलांना वह्या, पुस्तकं, म्हणजे अभ्यासाचं काही देणं, खाण्याचं काही देणं, जेवणाचं काही वस्तू देणं, असं सगळं ह्या करतायत. शिवाय ना जुने कपडे, मॅक्स्या वगैरे त्या कलेक्ट करून सगळ्या एकत्र सगळ्यांकडून ते त्यांच्यापर्यंत पोचवणे, असं सगळं. आणि नंतर त्यांनी हे करता करता असं ना की समाजासाठी काही लोक करतायत, जसे पोलीस, डॉक्टर, नर्स असं, मग यांना thanks बोलूया, त्यांचे आभार मानायचे. मग ही लोक कोरोनाच्या वेळेत पोलिसांना भेटले, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला त्यांनी की अक्षरशः पोलिसांना आम्ही कोल्ड्रिंक्स, खायची पाकिटं वगैरे अशी नेली आणि ती त्यांच्या हातात दिली ना, तर त्यांनी लगेच ती फोडून खायला घेतली, कारण त्यावेळेत काही मिळत नव्हतं. घरातून सगळ्यांच्याच घरात कोणीतरी करून देणारं नव्हतं, बाहेर घेता येत नव्हतं, त्यामुळे सगळे अगदी त्या लोकांचे वांदे होते त्यांच्यासाठी. कोरोनाच्या वेळेत मुंबईत सगळ्यांना कुठल्या कुठल्या पार्ट्या, कोणाला काय वाटतायत, कोणाला काय वाटतायत, हे सगळं अवेलेबल व्हायचं. पण महाड साईडच्या तिकडे वाड्या, त्या वाड्यांमध्ये मदत पोचत नव्हती, तिथे यांनी तिथपर्यंत ही लोकं पोचली. आणि ते म्हणत होते की आम्ही इतकं म्हणजे गाडी घेऊन 5-6 लोकं गेलो तरी आम्हाला आमची गाडी कोणी अडवली नाही, कुठे जाते काय, इतकं म्हणजे चांगलं काम करायला गेलं तर तो बसलाय त्यासाठी. असं सगळं आहे. आपण छोट्या छोट्या कारणाने नाराज होणारे आहे, नाराज होतोय, निराश होतोय, हे नाही भेटलं, ते नाही झालं. पण काही लोक आपलं बघून दुसरा कसा सुखी होईल तेही बघताय आणि मग त्याच्या सुखाचं तो बघायला बसलाय. तर असं. आणि त्यातूनच त्यांनी आता एक समाजभूषण पुरस्कार हा कार्यक्रम केला. त्याच्यामध्ये समाजात म्हणजे आपला दुःख म्हणजे आपल्यावरती जो प्रसंग आला त्या प्रसंगातून ते बाहेर पडून त्यांनी मग आता आपल्यासारखे जे प्रसंगात अडकले त्यांना कसं काढायचं ते बघितले. त्यातले आपण 6 माणसं त्यांनी निवडली होती आणि त्यांच्याबद्दल मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ मोठी होणार आहे म्हणून मी ती 3 भागात केली. हा आता आपला पहिला भाग आहे. याच्यात मी दोघांचं सांगेन, नंतर आपण म्हणजे आपण पूर्ण त्या कार्यक्रमाचं हे बघू की कशी लोक एकमेकाला मदत करतायत आपल्याकडे नसून, ते बघायचं आहे आपल्याला.
आरोंदेकर आणि सुमित गाडे यांच्याबद्दल बघणार आहोत की यांनी आधी काय परिस्थिती काढली आणि समाजासाठी हे काय करतायत ते आपण बघूया. जीवनाचा प्रवास.
आज आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत एक नाटक. नाटकाचं नाव असा पाच पांडव एक तांडव, पाच पांडव एक तांडव, ढिंचॅक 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 ढिंग.
नाटकाने सुरू झालं. त्यांनी एकपात्री नाटक सादर केलं छोटंसं. त्याची जराशी झलक बघा.
बाबल्या पडदो उघड.
आणि मग समाजभूषण पुरस्कार सुरू झाला.
मास्तर पलद्याचो ताप अदकला. तुम्ही पब्लिकाक थांबवा ना, मी ताप तोलतय.
असं मधी मधी कोणी गाणं गायलं, कोणी असं थोडा ॲक्ट केला.
अरे मेल्या, या किती जणांक सांभाळू मी? सगळे दगड धोंडे घेऊन बसले. काय मास्तर गावचे प्लेस्तील कुकल तुम्ही, तुमका साधी चिल्लर पब्लिक सांभाळता येणार नाही असं.
आणि मी तुम्हाला म्हणाले, दीपा भाटकर आणि मेधा नाईक या माझ्या दोघी मैत्रिणी या संस्थेमध्ये. दीपा भाटकर खजिनदार आहे, मेधा सेक्रेटरी आहे. त्यांच्या बाजूला अध्यक्ष संजय सावंत बसलेत. आता ह्या शारदा आरोंदेकर अनेक कचरा वेचणाऱ्या पुरुष महिलांसाठी काम करत आहेत. त्यांनी आपल्या परिसरात काम करता करता वांद्रे ते मीरा रोड इतका त्यांनी आपल्या कामाचा परीघ वाढवला. त्यांच्या वैद्यकीय गरजा पुरवल्या, त्यांच्या घरांसाठी त्या लढल्या, हक्कासाठी लढल्या, त्यांच्या मुलांना शिक्षण वाढीसाठी झटल्या. अशी त्यांची आकार संस्था आकार घेत गेली. आता अर्चना टिकेकर थोडंसं त्यांच्याबद्दल बोलतायत.
त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक वाढीसाठी आपण अतोनात कष्ट केले. कचरा वेचक महिला व पुरुषांना समाजात मानाने जगता यावे यासाठी त्यांचा सांस्कृतिक वारसा.
आता त्यांच्या तोंडून ऐका त्यांचे काय.
वेचायला जातात तेव्हा सामान्य किंवा कोणी मनुष्य नाकाला रुमाल लावणं किंवा अचानक त्यांना चोर म्हणून म्हणणार, चोरी दुसरा करत असेल त्यांच्यावर आरोप यायचे की ह्यांनी चोरी केली, कारण हे कचरा वेचायचे. तर त्यांना सन्मान देण्यासाठी आम्ही गेले 25 वर्षापर्यंत गव्हर्नमेंटशी तशीच समाजाबरोबर फाईट करत आलो आणि समाजाने पण स्वीकारलं, त्यावेळी आता सरकारने पण त्यांना स्वीकारले. पॉलिसी लेवलवरती आम्ही त्यांना काम केलं. पुन्हा देशात त्यांची आता आम्ही संघटना बांधले. पुन्हा अशी नाही की कचरा वेचत पिढी ती लोक कचरा वेचत होती, सासू वेचते, मग सून वेचते, सून वेचते की मुलं वेचायची. तर आम्हाला ते बंद करायचं. आमचा दृष्टिकोन होता की ह्यांना ह्याच्यातून बाहेर काढायचं. 25 वर्षानंतर आम्हाला हे दिसून येतं की जी मुलं आहेत ती मुलं ग्रॅज्युएशन होऊन चांगल्या पदावरती आता काम करतायत. म्हणजे जी आई कचरा वेचत होती ती आता ते मुलं सांगतात की कचरा न वेचता ती आई आमच्या संघटनेला सहकार्य करते वेगवेगळ्या कामामध्ये. आम्ही जे
आणि यात विशेष सांगायचं म्हणजे मेधा दीपाचा पूर्ण परिवार यात असतो सामील.
सगळी मदत करायला मुलांपासून. हे आहेत सुमित गाडे. यांनी अगदी कठीण परिस्थितीवर मात करून रुग्णालयातील आजारी मुलांच्या कल्याणासाठी ते काम करतायत. Bombay hospital, KEM hospital, Wadia, Tata यासारख्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी 5000हून जास्त मुलांना अगदी आनंदी केले. त्यांना आर्थिक म्हणजे मदत केली, उपचारासाठी योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या कुटुंबियांना आधार दिला. हे संस्थापक किशोर नार्वेकर, ते थोडं त्यांच्याबद्दल बोलतायत, ऐका.
आपण 2012 पासून धारावीतील मुलांच्या सुरक्षिततेसाठी काम करत आहात. त्यांच्या सर्वांगीण विकासाबरोबर शिक्षण व सुसंस्कारावर भर देऊन मुलांना उच्च शिक्षणाकडे वळ.
आता थोडं त्यांच्या तोंडून ऐका.
वस्तीमध्ये राहतो ती महालक्ष्मी रेसकोर्स, जिथे सर्वात जास्त गॅम्बलिंग हा प्रकार होतो, सर्वात जास्त दारू पिणे, सर्वात जास्त डोमेस्टिक व्हायलन्स, पेरेंट्सशी भांडणं, अशा सगळ्या गोष्टी होत असताना माझे आई बाबा म्हणजे माझे बाबा अल्कोहोलिक होते, त्यामुळे घरात खूप वादविवाद व्हायचा. आणि ॲज अ चाइल्ड मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्यावरती बरेच दुष्परिणाम, म्हणजे मारामारी करणे हाच एक उपाय किंवा कोणी काही प्रश्न विचारले तर मारून त्याला उत्तर देणे हाच एक पर्याय माझ्या बाबांनी माझ्या आईसोबत केला. तर मलाही असं वाटायचं की समाजात वावरताना हाच एक पर्याय असतो, बाकी दुसरा पर्याय नाही. त्याच वेळेस मी आकांक्षा फाउंडेशनमध्ये जेव्हा पेरेंट्स सेपरेट झाले, आम्ही जेव्हा महालक्ष्मीला आलो तेव्हा एक आकांक्षा फाउंडेशनच्या टीचर्स आलेल्या आमच्या वस्तीमध्ये आणि त्यांनी आम्हाला जबरदस्ती पकडून त्यांच्या सेंटरमध्ये नेलं. ते बोलले की आफ्टर स्कूल प्रोग्राम आहे, आम्ही तुम्हाला 2 तास इंग्लिश शिकवू. आणि इंग्लिश जेव्हा 96ची गोष्ट होती, इंग्लिश शिकू जेव्हा बोलायचे तेव्हा असं वाटायचं की कॅथलिक मिशनरीचे लोक आले आणि आता ह्यांना यांचं जात धर्म काही चेंज करणार आहेत का. तर पहिलं खूप भय होतं इंग्लिश असं बोलायचं तेव्हा. तर 10वीला असताना मी अभ्यासात ढ होतो, गणितात मी 3 वेळा फेल झालो आणि तिसऱ्यांदा जेव्हा फेल झालो तेव्हा मी आत्महत्येचाही विचार केला होता. त्याच वेळेस मी जेव्हा आत्महत्येचा विचार मी केलंही होतं, मी स्लीपिंग पिल्स खाल्लेल्या, फाशी घेण्याचा प्रयत्न केला, पण सगळा बाद झाला. आणि त्याचमध्ये मी बॉम्बे हॉस्पिटलला एका मुलाला भेटलो होतो, संजय नाव होतं, 6 वर्षाचा होता, कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी तो हॉस्पिटलमध्ये आलेला. आम्ही ॲक्टिव्हिटीज करतो मुलांसाठी, आर्ट, क्राफ्ट, सिंगिंग, डान्सिंग या ॲक्टिव्हिटीज करतो. तो मुलगा मला बोलला, मी त्याला विचारलं की तुला पुढे होऊन काय करायचं, तो बोलतो मेरे को भैया मेरे को ना पूरा दुनिया घूमना है.
म्हणजे ज्याच्याकडे आयुष्य नाही आहे त्याला सगळं फिरायचं आहे आणि पुढे जगायचं आहे, आणि ज्याच्याकडे आयुष्य असून आणि फक्त शैक्षणिक गोष्टीमुळे मी अडचणीत येत होतो, तर त्या एका गोष्टीमुळे मी माझ्या आयुष्य संपवायला तयार झालेलो. मी त्याच्याकडनं प्रेरणा घेतली, त्या संस्थेची सुरुवात झाली आणि माझं कार्य मग त्यानंतर आम्ही पुढे मागे वळून पाहिलेलंच नाही आहे आणि सत्कार्याने ते काम आम्ही पुढे करत घेऊन चाललेलो आहोत. सेंटर म्हणजे सर्वांगीण विकासाचं एक सेंटर उघडलेलं आहे. तिथे लायब्ररी आहे, शाळा आहे, सेफ्टी आहे, टॉयलेट्स आणि वॉशरूम्स आहेत. बऱ्याचदा त्यांना ॲक्सेस नाही मिळत टॉयलेट्स आणि वॉशरूमसाठी, तर त्यासाठी त्या शाळेत आम्ही रेंटल बेसिसवरती सगळं आम्ही करून घेतलेलं आहे आणि मुलं मुली तिथे येतात. मला सांगण्यास आनंद होतो, ज्योत्स्ना करून माझी एक मुलगी आहे जी तिचे बाबा शेतकरी आहेत आणि ती मुंबईला आलेली लहानपणीच, ती आज मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झाली आहे आणि तो एक आनंदाचा क्षण आहे. आणि माझे अजून बाकीचे विद्यार्थी मार्केटिंग आणि जे इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर असतात, आपण जे रील बघतो त्यांचे मॅनेजमेंट करतात. म्हणजे जे मला मिळालं माझ्या शिक्षकांना ते मी पुढे दिलं आणि असंच आमचं काम पुढे चाललेलं आहे. तर
बघितलं, आपलं आपण त्रासातून निघाल्यानंतर समोरच्याला त्या त्रासातून कसं बाहेर काढायचं. थोडक्यात म्हणजे आपण पडलोय, आपण उठल्यानंतर समोरचा पडू नये त्यासाठी कसं धडपडावं हे यांच्याकडून शिकावं. आता दुसऱ्या भागात कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. ह्या गोष्टी सगळ्यांना कळल्या पाहिजेत. आणि दुसऱ्या भागात भेटूया. नमस्कार.